नमस्कार, मनीषा टेस्टी रेसिपीमध्ये तुमचे सर्वांचे मनापासून खूप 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 स्वागत. मकर संक्रांतीनिमित्त घरोघरी तिळाची चिक्की आणि लाडू बनवत असतात. मी आधी तुमच्यासोबत तिळाची लाडूची रेसिपीसुद्धा शेअर केलेली आहे, ती तुम्ही बघू शकता. तर आज मी तुमच्यासोबत तिळाची चिक्कीची रेसिपी दाखवणार आहे. अगदी सोप्या पद्धतीने पाक न चुकता आणि झटपट अगदी दहा मिनिटात तयार होणारी ही चिक्की कशी करायची ते मी तुमच्यासोबत काही टिप्स शेअर केलेली आहे. त्यामुळे तुमची तिळाची चिक्कीची रेसिपीसुद्धा न चुकता परफेक्ट येईल. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि माझ्या चॅनलला प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब केले नसेल तर नक्की करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. आता प्रथम आपण चिक्की बनवण्यासाठी तीळ भाजून घेणार आहोत. त्यासाठी इथं मी एक कढई गॅसवर गरम करायला घेतलेली आहे आणि त्यामध्ये एक वाटी तीळ टाकून घेतलेले आहे. तुम्ही कोणत्याही एका वाटीचं माप सेट करून घ्यायचं आहे. गॅस मंद आचेवरच ठेवायचा आणि तीळ सतत असं हलवत भाजून घ्यायची आहे. तर इथं मी पांढरे गावरान तीळ घेतलेले आहे. गावरान तिळामुळे जी आपली चिक्की आहे तिला खूप छान स्वाद येतो. आता हे व्यवस्थित तीन ते चार मिनिटं मंद आचेवर खरपूस अशी तीळ भाजून घ्यायची. तर बघू शकता तीळ मस्त टम्म फुगलेली आहे. खमंग अशी तीळ भाजल्यानंतर मी आता गॅस बंद करून घेणार आहे आणि एका प्लेटमध्ये काढून घेणार आहे. तर इथं मी एका प्लेटमध्ये ही तीळ काढून घेतलेली आणि थंड करून घेणार आहे. आता आपली तीळ भाजून झालेली आहे आणि आता आपण पाक करून घेणार आहोत. पण त्यापूर्वी आपण आता ज्या ठिकाणी आपल्याला चिक्की पसरवून घ्यायची आहे त्या ठिकाणी तूप लावून घ्यायचं आहे. तर इथं मी पोळपाटावर तूप लावून घेणार आहे. तर इथं मी एक चमचा भरून तूप घेतलेलं आहे आणि सर्व बाजूला पोळपाटाला आणि लाटण्याला तूप लावून सगळीकडे असं व्यवस्थित पसरवून घ्यायचं आहे. ही प्रोसेस पाक करण्यापूर्वीच करून घ्यायची. आता आपण पाक करून घेणार आहोत. त्यासाठी इथं मी एक कढई गरम करायला घेतलेली आहे आणि त्यामध्ये एक चमचा साजूक तूप घेतलेलं आहे आणि त्यामध्ये आता ज्या वाटीने आपण तीळ घेतलेली होती त्याच वाटीने एक कप बारीक चिरून घेतलेला गूळ घेतलेला आहे. गुळाचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता, पण एक कप तीळसाठी एक कप गूळ हे परफेक्ट प्रमाण आहे. त्यामुळे चिक्की व्यवस्थित बनते. आता आपण याच्यामध्ये फक्त तूप टाकून घेतलेलं आहे, पाणी अजिबात आपल्याला टाकायचं नाहीये आणि मंद आचेवर हा गूळ व्यवस्थित विरघळून घ्यायचा आहे. असं सतत चमच्याच्या साहाय्याने हलवत राहायचं म्हणजे गूळ लवकर वितळला जातो आणि करपतही नाही. आता साधारण एक ते दोन मिनिटांनंतर बघू शकता गूळ व्यवस्थित आता आपला विरघळला गेलेला आहे. हे बघा, अजिबात खडे वगैरे राहिलेले नाहीयेत. तर असा परत चमच्याच्या साहाय्याने असं हलवत राहायचं आणि अजून दोन मिनटं आपण याला व्यवस्थित शिजवून घेणार आहोत. तर इथं बघा थोड्या वेळानंतर असे बबल्स यायला लागतात आणि थोड्या वेळानंतर आपला पाक असा घट्टसर होत जाईल. तर इथं बघू शकता पाक एकदम घट्टसर झालेला आहे आणि आता आपण एक वाटीमध्ये पाणी घेऊन याला चेक करून घेणार आहोत. तर इथं अशी गोडी बनते, पण जेलीसारखी गोडी आहे, पसरते ती, म्हणजे आपला पाक अजून कच्चा आहे. परत आपण एक ते दोन मिनिटं याला व्यवस्थित शिजवणार आहोत. एक मिनिटानंतर बघू शकता पाकाचा रंग पूर्णपणे चेंज झालेला आहे आणि आता आपण पाक चेक करून घेणार आहोत. तर आता बघा गोळा घट्टसर होतोय आणि वाटीत टाकताच टन आवाज होतोय आणि अशी तोडल्यावर ती तुटते गोडी, म्हणजे आपला पाक तयार आहे. आता आपण यामध्ये लगेचच तीळ घालून घेणार आहोत आणि तीळ टाकताच बरोबर मी गॅसची फ्लेम बंद करून घेतलेली आहे, म्हणजे हा गोळा कडक वगैरे पडणार नाही. तर आता पटापट असं हे मिश्रण व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे. चमच्याच्या साहाय्याने व्यवस्थित हे मिक्स करत चालायचं आहे आणि जोपर्यंत हे मिश्रण कढई सोडत नाही तोपर्यंत हे व्यवस्थित मिक्स करायचं आहे. तर आता बघा घट्टसर गोळा झालेला आहे आणि मी आता हे मिश्रण पोळपाटावर ओतून घेणार आहे. चिक्कीचं हे मिश्रण अजिबात कोरडं किंवा कडक किंवा एकदमही पातळ नाहीये, तर असं परफेक्ट असा गोळा तयार झालेला आहे. आता मी पूर्ण मिश्रण त्यामध्ये ओतून घेतलेलं आहे आणि आता त्यावर असं चमच्याच्या साहाय्याने थोडंसं पसरवून घ्यायचं आहे, त्यामुळे त्यातील वाफ असते ती निघून जाते आणि ते जे आपण मिश्रण लाटतो ते लाटण्याला चिकटत नाही, व्यवस्थित असं लाटलं जातं. तर आता आपल्याला पातळ अशी ही पोळी लाटून घ्यायची आहे. चिक्की म्हटले की ती थोडंसं पातळच असते, त्यामुळे मी अशी पातळ लाटून घेते. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे जाड बारीक ठेवू शकता. आणि इथे एक गोष्ट लक्षात ठेवायची की मिश्रण गरम असतानाच लाटून घ्यायचं आहे, थंड झाल्यावर ते व्यवस्थित लाटलं जात नाही. आता गरम असताना त्याला आपण कापून घ्यायचं आहे, थंड झाल्यावर नंतर ते कडक होते आणि ते कापता येत नाही. मग तुम्हाला ज्या साईजमध्ये किंवा ज्या आकारामध्ये चिक्की हवी त्या साईजचे तुम्ही ती कापू शकता. इथं मी छोट्या चौकोनी आकारांमध्येच तुकडे करते, त्यामुळे मी हिला छोट्या आकारांमध्ये कापून घेते. तर या पद्धतीने पटापट असं हे कापून घ्यायचं आहे, नंतर ते कापलं जात नाही. आता हिला पंधरा ते वीस मिनिटं असंच ठेवून द्यायचं आहे, म्हणजे ती पूर्णपणे थंड होईल आणि मगच तिला आपण काढून घेऊ. आता पंधरा ते वीस मिनिटांनंतर बघू शकता पूर्णपणे थंड झाल्यावर आता आपण तिला काढून घेऊ. गरम असताना जर काढायचा प्रयत्न केला तर ती चिकटून राहते आणि निघतानाही निघत नाही.
तर बघू शकता एकदम पटापट अशी निघते आणि एखाद्या वेळेस ती जर अशी पोळपाटातून निघत नसेल तर थोडं चाकूच्या साहाय्याने किंवा चमच्याच्या साहाय्याने तिला काढून घ्यायची, पण अजिबात ती पोळपाटाला चिकटत नाही. तर मी आता तुम्हाला एक तोडून दाखवते. तर हे बघा, पटकन अशी तुटते, अजिबात अशी चिवट किंवा कडक झालेली नाहीये. तर मस्त अशी कुरकुरीत आपली जी चिक्की आहे ती तयार झालेली आहे. आता याच पद्धतीने मी सर्व चिक्की काढून घेणार आहे. तर बघू शकता एका प्लेटमध्ये मी सर्व करून घेतलेले आहे आणि एका वाटीपासून एवढ्या मस्त अशा कुरकुरीत आपली चिक्की तयार झालेली आहे. तर इथं मी सांगितलेल्या काही टिप्स, पाकाचा टाईम आणि पाक कसा ओळखायचा सर्व तुम्ही मी सांगितलेल्या पद्धतीने केलं तर तुमची चिक्की ही मस्त कुरकुरीतच राहील, अजिबात चिवट किंवा कडक होणार नाही. आणि तुम्ही पंधरा ते वीस दिवस ही चिक्की डब्यामध्ये ठेवून दिली तरी ती खराब होणार नाही. मुलांनी अधूनमधून काही खायला मागितलं तर, तर तुम्ही त्यांना देऊ शकता आणि थंडीच्या दिवसामध्ये तिळाचे पदार्थ खाण्यास उत्तम असते. तर तुम्हाला ही माझी रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट करून नक्की सांगा आणि आवडल्यास प्लीज माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एक नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा.